Hi friend, welcome back to my channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुलींसाठी अर्थासहित नवीन व सुंदर अशी पन्नास नावे पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. यामध्ये पहिलं नाव आहे आरिका. आरिका या नावाचा अर्थ होतो सुंदर. पुढील नाव आहे चिन्मयी. चिन्मयी या नावाचा अर्थ होतो प्रसन्नता. अयांशी या नावाचा अर्थ होतो सौभाग्यशाली. प्रतिष्ठा. प्रतिष्ठा या नावाचा अर्थ होतो अभिमान. ध्रुवा. ध्रुवा या नावाचा अर्थ होतो अढळ. खूप सुंदर असं हे नाव आहे. दिविशा. दिविशा या नावाचा अर्थ होतो दैवी इच्छा. जयस्वी. जयस्वी या नावाचा अर्थ होतो लोकप्रिय. धन्विका. धन्विका या नावाचा अर्थ होतो देवी लक्ष्मी. विहानी. विहानी या नावाचा अर्थ होतो देवदूत किंवा परी. नव्या. नव्या या नावाचा अर्थ होतो सौंदर्य. ऋषिका. ऋषिका या नावाचा अर्थ होतो पवित्र. श्रेष्ठा. श्रेष्ठा या नावाचा अर्थ होतो सर्वोत्तम. आव्या. आव्या या नावाचा अर्थ होतो देवाकडून मिळालेले गिफ्ट. तन्विका. तन्विका या नावाचा अर्थ होतो देवी दुर्गा. क्रिशा. क्रिशा या नावाचा अर्थ होतो अलौकिक. यशवी. यशवी या नावाचा अर्थ होतो कीर्ती. नित्या. नित्या या नावाचा अर्थ होतो शाश्वत. अनुषा. अनुषा या नावाचा अर्थ होतो इच्छा. स्वरांगी. स्वरांगी या नावाचा अर्थ होतो संगीत. द्रिशा. द्रिशा या नावाचा अर्थ होतो दृष्टी. राजवी. राजवी या नावाचा अर्थ होतो राजकुमारी.
द्विजा द्विजा या नावाचा अर्थ होतो पराक्रमी. अस्मी अस्मी या नावाचा अर्थ होतो सार. मितांशी मितांशी या नावाचा अर्थ होतो गोड मित्र. इधिता इधिता या नावाचा अर्थ होतो प्रगती. निर्वी निर्वी या नावाचा अर्थ होतो परमानंद. दक्षिता दक्षिता या नावाचा अर्थ होतो प्रदर्शन. प्रव्या प्रव्या या नावाचा अर्थ होतो एकवचनी. तेजस्विता या नावाचा अर्थ होतो तेजस्वी. त्यापुढील नाव आहे आरुषी. आरुषी या नावाचा अर्थ होतो सूर्यप्रकाश. अद्विता अद्विता या नावाचा अर्थ होतो युनिक. हे देखील खूप सुंदर असं नाव आहे. निविशा निविशा या नावाचा अर्थ होतो सर्जनशील. यशिका यशिका या नावाचा अर्थ होतो यशवान. निहिरा या नावाचा अर्थ होतो नवीन. ग्रीष्मी ग्रीष्मी या नावाचा अर्थ होतो शीतोष्ण. अनिका अनिका या नावाचा अर्थ होतो शोभनीय. सौजन्या सौजन्या या नावाचा अर्थ होतो दयाळू. त्रिशिका त्रिशिका या नावाचा अर्थ होतो देवी लक्ष्मी. हिरल हिरल या नावाचा अर्थ होतो तेजस्वी. विदिता विदिता या नावाचा अर्थ होतो देवी. अविका अविका या नावाचा अर्थ होतो सूर्याचे किरण. शिवांशी शिवांशी या नावाचा अर्थ होतो भगवान शिव. सुष्मिका सुष्मिका या नावाचा अर्थ होतो स्मित हास्य. रिश्मा रिश्मा या नावाचा अर्थ होतो आनंदी. रिधिमा रिधिमा या नावाचा अर्थ होतो देवी सरस्वती.
पृथिका पृथिका या नावाचा अर्थ होतो फूल. द्विजा द्विजा या नावाचा अर्थ होतो आकाशाप्रमाणे उंच. नावन्या नावन्या या नावाचा अर्थ होतो सुंदर. संजिता संजिता या नावाचा अर्थ होतो बासरी. देवीशा देवीशा या नावाचा अर्थ होतो देवीचे रूप. आजच्या या व्हिडिओमधील सर्वात जास्त कोणते नाव तुम्हाला आवडले ते कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर नेक्स्ट व्हिडिओमध्ये कुठली नावे पाहायला आवडतील ते देखील खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thank you. जर तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ आवडलेला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.